नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या कासारीजवळ चांदेश्वरी घाटात गंगापूर तालुक्यातील गाजगाव येथून दिनांक वीस एप्रिल रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता बेकायदेशीररित्या लग्नाचे अठ्ठावीस वऱ्हाडी मंडळींना घेऊन बुलढाणकडून नांदगावकडे जाणारी गंगापूर येथील प्रतीक पांडे यांच्या मालकीची M H twenty E G सहासष्ट तेवीस ही स्कूल बस नांदगाव तालुक्यातील कासारीजवळील चांदेश्वरी घाटातील शेवटच्या वळणावर घाट उतरत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने घाट चढत असलेल्या T V S two wheeler motorcycle स्वारास धडक देऊन घाटातील सुमारे वीस फूट खोल नदीपात्रात जाऊन पलटी झाली. अपघात व्हायला नको होता, परंतु दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने हाच अपघात चांदेश्वरी घाटात पहिल्या किंवा दुसऱ्या वळणावर झाला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. सदर स्कूल बसमधील आबासाहेब लिंगायत, पूनम कोपरगावे, इंदुबाई विसागर, रामेश्वर मावळ, काल्याबाई कळसकर, संतोष कळसकर, साणवी कळसकर, गुप्ता कळसकर, अशोक कळसकर, सुमनबाई कळसकर, वंदना कळसकर आदी अकरा प्रवाशांवर नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होते. तर इतर दोन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याने अधिक उपचारांसाठी दुसऱ्या दवाखान्यात हलवण्यात आले असल्याचे समजते. तर या अपघातातील धडक दिलेल्या T V S two wheeler मोटारसायकलवरील पती पत्नीसह साधारण चार वर्षांचे बाळ जखमी झाले असून त्यांचे नाव समजू शकले नाही. दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस ठाण्यात सदर अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आल्याचे काम सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदगाव. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.